तुमची स्वतःची शेती किती आहे?
असं एक दीड एकर काय राहिलं आता, काय ठेवलंय मी त्याच्यात? असं दोन एक एकर
होती किती? तुमची स्वतःची शेती किती आहे?
असं एक दीड एकर काय राहिलं आता, काय ठेवलंय मी त्याच्यात? असं दोन एक एकर
होती किती?
मनोज जरांगे पाटील हे नाव आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्याच ओळखीचं झालंय. तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मनोज जरांगे पाटील नेमका कोण आहे जाणून घेण्याची उत्सुकता मोठ्या प्रमाणात अनेकांना लागलेली आहे. दोन हजार तेवीसच्या अगोदर मनोज जरांगे पाटील हे फक्त जालना जिल्ह्यातील आणि घनसावंगी तालुक्यातील काही लोकांनाच माहीत होते. पण मात्र दोन हजार तेवीस नंतर मनोज जरांगे पाटील संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये प्रसिद्ध झाले आणि जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा हलवून सोडला होता. पण मात्र जरांगे पाटील एवढं प्रसिद्ध असताना, जरांगे पाटलांच्या पाठीमागं लाखो करोडो समाज असताना याच मनोज जरांगे पाटील यांची संपत्ती नेमकी किती आहे, मनोज जरांगे पाटलांकडे शेती नेमकी किती आहे, असे सुद्धा प्रश्न काही जण उपस्थित करू लागले. याच बाबतीत जेव्हा मनोज जरांगे पाटलांना एका पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा जरांगे पाटलांनी काय सांगितलं बघा हा व्हिडिओ.
तुमची स्वतःची शेती किती आहे?
असं एक दीड एकर काय राहिलं आता, काय ठेवलंय मी त्याच्यात? असं दोन एक एकर ते माहित नाही मला.
होती किती?
जातच कोण तिकडं? इकडे चोवीस घंटे समाजात येईन काय.
अच्छा, मग तुमचा दिनक्रम कसा असतो? किती वाजता उठता, काय करता, किती झोप झोपता किती वाजता मुळात?
लोक आले कुठं होतो, लोक गेले झोपतो. ते दोनच दिन दिनक्रमच तसलाय आपला. का कर्म का फेमांक लावलेच नाहीत आपण काही तसे.
मग तुमचा दिनक्रम कसा असतो? किती वाजता उठता, काय करता, किती झोप झोपता किती वाजता मुळात?
लोक आले कुठं होतो, लोक गेले झोपतो. ते दोनच दिन दिनक्रमच तसलाय आपला. का कर्म का फेमांक लावलेच नाहीत आपण काही तसे.
ऐकलं जरांगे पाटलांनी काय सांगितलं? जेव्हा पत्रकार विचारतो तुमच्याकडे शेती किती आहे, तेव्हा जरांगे पाटील सांगतात की माझ्याकडे फक्त दीड एकर शेती आहे, आता किती राहिली आहे हे बी माहित नाही, ते कधी शेतीत गेले नाही, असं जरांगे पाटलांनी ठामपणानं त्या ठिकाणी सांगून दिलं आणि त्यांनी संपूर्ण जीवन समाजासाठी अर्पण केलंय हेच त्यांच्या बोलण्यातून आपल्याला स्पष्टपणे जाणवतं. जरांगे पाटलांचा जो संघर्ष आहे तो खूप मोठा संघर्ष आहे. जरांगे पाटलांनी दोन हजार तेवीसच्या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केली आहेत, वेगवेगळ्या गावामध्ये उपोषणं केली आहेत. त्याच्यामध्ये वडी काळा असेल, साष्ट पिंपळगाव असेल, यासह आजूबाजूच्या बऱ्याच गावामध्ये उपोषणं केलेली आहेत. पण मात्र जेव्हा आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते आणि त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता म्हणून मनोज जरांगे पाटील प्रसिद्ध झाले असं सुद्धा काही जण म्हणतात. पण मात्र जरांगे पाटलांचा जो काही लढा आहे तो खूप मोठा आहे. या अगोदर जरांगे पाटलांनी भर पावसामध्ये एकट्याने बसून सुद्धा उपोषण केले आहेत आणि ते जराही मागे सरकले नाहीत, म्हणूनच जरांगे पाटलांना संघर्ष योद्धा म्हणतात. आता याच संघर्ष योद्ध्यामागं संपूर्ण महाराष्ट्र ठामपणानं खंबीरपणानं उभा आहे. पण मात्र त्याच मनोज जरांगे पाटलांकडं कुठलीही संपत्ती नाही. स्वतःचं एक महाकाळ्याजवळ घर आहे, ते सुद्धा पत्राचंच आहे आणि एक दीड एकर जमीन आहे. त्याची माहिती स्वतः मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे. याचं कारण फक्त एकच आहे, मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिक नेतृत्व आहे. कधी कोणाला मॅनेज होत नाही, कधी कोणासोबत तडजोड करत नाही, फक्त समाजासोबत एकनिष्ठ आणि प्रामाणिक असल्यामुळं जरांगे पाटलांच्या पाठीमागं आज लाखोंचा जनसमुदाय आहे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. जर जरांगे पाटलांच्या जागेवर दुसरं कोणी असलं असतं तर त्यांना नेमकी किती संपत्ती कमावली असती आणि काय काय केलं असतं हे अगदी स्पष्टपणे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.